फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
बीडमध्ये वाल्मिक कराड झाले, तसे कोल्हापुरात पण एक दोन वाल्मिक कराड आहेत. औषधाचा घोटाळा असू दे किंवा सर्जिकल साहित्याचा घोटाळा असू दे, तिथल्या कर्मचाऱ्यांचा PF बद्दल देखील घोटाळा. लिंबेकरला चुकून झोपेच गोळी देतील आणि नार्कोटेस्ट झाले म्हणून हे सरकार काहीही करू शकते. निवडून यायचं आणि पहिला CPR ताब्यात घ्यायचा, CPRच्या माध्यमातून पैसा मिळवायचा, पण जनतेला ह्यातलं काही माहिती होऊन द्यायचं ना, हा त्यांचा प्रयोग होता. शिवसेनेच्या माध्यमातून CPRचा घोटाळा ना, तर
राजेश घोटाळा
त्यामागे सध्याचे लोकप्रतिनिधी त्यांचा अनऑफिशियली इनडायरेक्टली सहभाग होता. आणि मी खुलेआम सांगत होतो की यामध्ये घोटाळा आहे आणि ते घोटाळा शिवसेनेमुळे उघडकीस आला. पहिलं आंदोलन आम्हीच सुरू केलं, शिवसेनेच्या माध्यमातून झालं. औषधाचा घोटाळा असू दे किंवा सर्जिकल साहित्याचा घोटाळा असू दे, हा घोटाळा घडलेला आहे. तिथल्या कर्मचाऱ्यांचा PF बद्दल देखील घोटाळा, म्हणजे निवडून यायचा आणि पहिला CPR ताब्यात घ्यायचा, CPRच्या माध्यमातून पैसा मिळवायचा, पण जनतेला ह्यातलं काही माहिती होऊन द्यायचं ना, हा त्यांचा प्रयोग होता. आणि लिंबेकर जे फरार झालेले आहेत त्या लिंबेकरांची नार्को टेस्ट जर घेतली किंवा त्या लिंबेकरांचा जर रिमांड घेतला तर लिंबेकर 100% 2-3 लोकप्रतिनिधींचे नाव होईल, मला खात्री आहे. पण आता सरकार आहे, सरकार लोकप्रतिनिधींना वाचवण्याचं काम करतील, पण ज्या पद्धतीने तिकडे बीडमध्ये वाल्मिक कराड झाले, तसे कोल्हापुरात पण एक दोन वाल्मिक कराड आहेत. या सर्जिकल साहित्यामधले जे वाल्मिक कराड आहेत त्यांचं नाव 100% ओपन होत,
लिंबेकरांच्या नागपूर टेस्टची आपली मागणी.
100% 100. पण ते नार्को टेस्ट लाईव्ह व्हायला पाहिजे, चार भिंतीच्या आत नको. लिंबेकरला चुकून झोपेच गोळी देतील आणि नार्को टेस्ट झाले म्हणून हे सरकार काहीही करू शकते, काय वाटेल ते. त्यामुळे त्या नार्को टेस्टला लाईव्ह नार्को टेस्ट जर असेल आणि खाजगी डॉक्टर जर उपलब्ध तिथे ठेवले तर त्यांच्या तोंडून 100% सत्य बाहेर पडणार.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार.
आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.